Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
बाकी जय हो.
बाबा, तुम्ही सांगले त्या जागेवर आम्ही सगळं हरण दवरला.
बाबा, तुम्ही सांगल्या तसं झालं, आमचं माणूस सारखं झालं. बाबा की जय हो.
बाबाक सगळा माहिती आहे. बाबान सांगला नो तसाच जाता. काही एक जायना. तुमका सांगला थोड्या वरान त्या जाग्यार त्या म्हणा झालो मा माणूस सारखो.
माझ्या अजून तुमका किती जय.
ही माझी चेन मरे, तुमच्याकडे कशी पावली?
तुमची चेन इतक्या प्रेमान त्यांनी तुमका दिला ना आणि तुमची चेन म्हणता.
माझी तर माझ्याकडे दोन होते चेन, एकच दहा, ही सोन्याची दहा, एक ही माझी पडली खुई तरी दिसता. तुमका कडे गावली पडलेली?
तुमची चेन तुम्ही रात्री गेल्ल्यात खंय साणाक तुमची चेन?
राती तर तुम्ही झाडाकडे सामान दवरलेला न्हू.
सामान्याकडे, त्याच सामान्याकडे ही चेन गावली, कळा मरे. ए बाबा, पुरे झाली ना तुझी नाटका, डोळे उघड आता.
काय झालं बालका?
बालका काय बालका, तोंडार मारतो गाडू. तुमका दोघांक सांगलेलो, आता कळा मा तुमका.
तुमच्यावर मी इतकं विश्वास दवरलो, तुम्ही माझा विश्वासघात केला. तर तुमच्यासारख्या माणसाच्यावर विश्वास दवरूच ना आल्या.
पण तुमका कळला कसा?
माका तुमच्यावर विश्वास होतो, पण सकाळी कुणाला लिहिलो आणि सांगायला लागलो काय तर आम्ही तर सामान दवरलं त्या जागेवर जाऊन बघूया म्हणून.
होय, दोघं जण आम्ही मेळान त्या झाडाकडे बघून गेलो.
अरे न्याला नाही मरे.
हो ते बसतो टेन्शन घेते मरे बाबा मरे तो बाबा बाबा अजयनाथ टेन्शन घ्या घेते तिया साधं सुद्धा समजतंय त्याका.
आता कसा बरा वाटला.
चल झाला न्हू आता जाऊया, काम झाला.
हो जा. ए ए काका, ए होता काय दिसता दिसता काय चमकता मरे. ए ही कोणाची चेन रे?
बघलेल्या वरी दिसता मरे ती खडे तरी बघलो रे पण ती याद येईना ना.
हय रे माका खंय लक्षात येईना ना, काय कळना.
हा आता लक्ष दिला माझ्या. भैया कानात सांगतो कोण ऐकत बी. कळला मग आता कोणची चेन ती.
हय कळ. ते आमी एक काम करूया, राजागेर जाऊया आणि बघूया तो कसो आहा तो.
हा चल चल.
तरी माका वेगळा असा दिसा रे, माका डावट ये. अरे काम मरे करता.
बाबान काय रे मंत्र कसं म्हटलंय
ओ राजा हता रे काय करत?
काय रे काय ना रे, कालची लाकडा होती ती अना होतो.
काल मरे का पिशेपणा करी होत सोमतो बरं आलं.
हा काल बुरुज घेऊन काय कधी होते मरे.
काय ना रे, फुलं रातचो येताना भियालो. अरे इल्लो ताप, सकाळी उठा विक्साची वाफ घेतलो.
ए उठ, कोणतरी रे तुका बोलव.
अरे आमका वाटलं तुझ्यावर कोणतरी बसला म्हणून आम्ही त्या बाबाकडे गेल्लो.
हा बाबान सांगला आमका बकरो दी, नाल दी आणि काय पैसे पाच हजार दी, लिस्टच दिले आमका.
हो
रे बाबा तो
तो रे बाबा अजयनाथ.
कसं येल्यान तुमका तुमच्या शिरा मारून तुमचे पैसे खाल्यान त्यांनी.
असं म्हणत.
अरे ते आमका बाबान सांगलेला का ते एका जाग्यावर व्हरान सगळं तो सामान सांगलो तर दवरा म्हणा.
हा
आम्ही आज सकाळी जाऊन बघतले थंयसर काय ना मरे आणि येता येता आमका एक चेन दिसली.
हा ही बरं हा दाखय ही बघ ही बघ चेन. माका मरे त्या बाबाच्या माणसाच्या डावड येता. डावड म्हणजे माका दिसता तेचीच रे ती.
हो मी सुद्धा ही बघलेल्या वरी दिसता म्हाका चेन.
असं म्हणतात हडे माझ्या प्लॅन हडे कळा मरे तुमका.
हा कळा.
चल बाबा खडे चल.
थोडं चिकू आहे त्याका.
अरे बाबा कसला मटन रे राती केला सॉलिड बोकरांक तो फ्राय बी कसला करून खाला रे.
होय रे, कसला लागला
टेस्ट इशी येवकच ना त्या हेच्यार खालीची. आणि आणि जोड सॉलिड झाली हा पयसोय हा.
तो मस्त लागला.
म्हाका दिसता आणखी एक कोण तरी ह्या महिन्यात आणखी एक बोकरो बघू वाडोवया आता सध्या महिन्यात कळा.
आता दोन महिन्यांनी दोन बघूया.
चिकन ए हतेच मरे काय हडे येतात काय रे.
होय मरे, खालचे मरे.
चल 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 तयारी घे घे घाल कपडे घाल चल. घे घे बांध बांध काय काय घाल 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 काय काढ ह्या काढ पहिली. हाय हाय हाय. इथे इथे मार, बेगीन नाही, इथे इथे किती येतात काय कळना. पैसे देऊ देतात ते आणखी काय देतात ते.
चल चल बस बस.
हे घे काठी घे काठी. हे इले इले सारखं राहा, सारखं राहा.
बाबा की जय हो.
चित्र कोण चित्र
असा झाला आणि तुमची सगळी कारस्थान आमका कळली. आम्ही मग प्लॅन केलो आणि तुमच्याकडे येलो.
तुम्ही हो तीन महिन्यात कसलो कसलो कांड करता तो आता आमका कळला.
नशीब आम्ही तिघं दिलो, नाहीतर पोलिसांक घेऊनच येतलो होतो.
अरे तुम्ही हो प्लॅन केव्हा आणि कसो केल्या?
आम्ही फाटलो प्लॅन केलेलो तेतून तुमचो मित्र लक्ष्मण आणि तुम्ही होते, तेतून तुम्ही सारखे फसलेले म्हणून आम्ही तुमका परत एकदा बोकरो करूचो प्लॅन केलो. अरे आमका तो दोन वर्ष कार्यक्रम चलयतो माहिती, आम्ही तो कान मारतो माहिती हा.
हय हय
तो आता करू झालो, तिसरो महिनो संपलो आता.
हय.
ह्या महिन्यात आणखी कोण तरी बोकरो बघू कदो आता आम्ही. पण तशी आहा रे ओळख, पेपरात बी इल्लेली फाटी, आमी दोन तीन हेच्या विशयात इल्लेली काडलेली. आता खंय कोणाक बघतला तो आता बघू आता.
अरे मी बघतो आणि ती बघ, आज रात बघूया का.
बघतो कोण गावताला. हा
हॅलो,
हॅलो. अरे आमचे दोन बकरे गावले. हा
काय सांगतोय गावले?
खंय तर जावचे आहात दिसता रातचे. तुवें अर्ध्या रस्त्यारच तांकां पुसव हे सगळं प्लॅनिंग कर.
बेगीन येतो लड्डे रे आमच्या बेगीन.
येतो मागीर तुझ्याकडे. आमचा सगळा रेडी झालेला, तुझ्या रेडी झालेला, माझा हत्यार आहे रेडी, लिंबू तयार आहे.
हो रे
काय यातलं ते
चल.
लिंबू का काम आहे परत एकदा थंयसरच पाय पडटले म्हाका माहिती आहे सगळ्यांक. टायम झालो. आम्ही रात्री प्लॅन केलो तर रात्री प्लॅन आमचो सक्सेस झालो. आणि सकाळी आम सकाळी म्हाका तुमी सोदीत सोदीत माझ्याकडे येयले. तेज्या उपरांत आमी प्लॅन बी सुरू केलो.
परत राहा मग तुझ्या आराम.
हॅलो.
हा हॅलो, सांग रे.
मोठात मोठा काम तो सक्सेस करूया, उडवूया माला माल.
ना आमच्या जागा रे.
अरे अरे आम्ही तो प्लॅन केलेलो झालं सक्सेस. दोघ माणूस ते इल्लेले. बाबा सांगलोय हा त्यांका सगळा काय ते ह्या टायमार या म्हण. आता येतला माझ्या वक्ता येतलो येऊ तो टाइम झालो. तुझी ती ऍक्टिंग सारखी ते दोन वर्षा आम्ही कांड केलो न्हू तो अजूनही चला हो.
आणि ते सुरू कर सारखे.
पैसे पैसा पैसा बोलताय पैसा ओनली. ऍक्शन सारखी कडक एक नंबर. बाबा येतच रे बाबा, सारखो राव सारखो. दोघ दोघं येतात ते बोल ते येतात हा दोघं सावडी ते येतात. पाच हजार रुपये होयत. बघा बघा मोठा काहीतरी हा मोठा पाच हजार होय. आणि या सगळा सामान होय तरच तुमचं सगळं ओके जाऊ शकता, ना तर काय घडना तुमचा. हा
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बाबा गेले ते गेले.
गेले.
बोकरो फसलो काळा पाच हजार गावतले वाटून घेऊया. पैसाच पैसा. तीन महिने योग आम्ही बोकरो आम्ही रातची पार्टी करूया रे, टेन्शन घे येत मारूया सगळा एकदम तडतडी कडक एकदम लाल भडक रस्सा.
आणि परत बोकडं होत मरे.
चिकन खाऊया, मटन चिकन उडवूया. चल जाऊया रातची मटणाची सोय करूया. ह्या उकलूया सगळं. हाडूया चल चल. येतो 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 येतो. फोन फोन हा केले केले. असो आमचो प्लॅन होतो. आम्ही या तीन वर्षा काय काय कांड केलो कितक्या खूप जाणांका फसयलो आम्ही. तर आता सगळ्यांका कळला, आता तुमका आता कळला आम्ही काय केलो इथं.
आमच्याच गावात आमकाच फसयता.
ना ना आमचं चुकला,
अरे आमचं चुकलं.
सॉरी.
चुकला बिकला काय ना, तुमका मरे मारल्याशिवाय काय ना. बाबल्या धर हेंका. परत जर तुम्ही असला काय करसाना दिसशात तुमचे मरे डोके म्हणून हाती दितलो.
तुमची अंधश्रद्धा ह्याच गावात न्हू कुठल्या गावात चालता कामा नये, कळला मा?
जाऊ हेंका मारान तरी.
तुका मेले सांगलेलं काय ते चेनी घालून फिरत.
होय रे, घालतात का म्हणे तू ना तर दोन वर्षा कोलो तोडलेलो रे आमचो.
होय तर.
ते आता बंदच करू, सगळ्यांक कळटला मरे आता.